नमस्कार मंडळी, Rewata Gavran Chav ह्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया आलू पोहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपण आपण आता तेल टाकून घेऊया आपल्या पोह्यासाठी. आपण तर कढई छान अशी गरम झालेली आहे. त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण आता आपण जे आलू आपण चिरून घेतलेले आहे लंबे लंबे छान असे आपण धुवून घेतलेले आहे. या तेलामध्ये छान असं आपण याला गरम झाल्यावर या यामध्ये आपण आता आपले आलू छान असे फ्राय करून घेणार आहोत आपण. तर तेल आपण गरम होऊ द्यायचे आपल्याला. तर आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण चिरलेले आलू टाकून घ्यायचे आपल्याला. छान असं आपलं तेल आता गरम झालेलं आहे. यामध्ये आपण आता यामध्ये आपले आलू टाकलेले आहे. आलू आपण स्वच्छ धुवून घेतलेले होते अगोदरच. तर आपण या अशा प्रकारे आता आपण आलू पोहे बनवणार आहोत. आपण यामध्ये आता छान असे आलू टाकून घेतलेले आहे. छान असं आपल्याला तेलामध्ये याला फ्राय करून घ्यायचे आपल्या आलूला, जेणेकरून आपले आलू छान असे शिजून जाईल. तर छान प्रकारे आपण याला फ्राय करून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला फिरवत राहायचे आहे चमच्याच्या साहाय्याने. तर तुम्ही बघू शकता छान आपले असे आलू असे छान असे नाही का क्रिस्पी झालेले आहे. आपल्याला गॅसचा फ्लेम हा हाय ठेवायचा आहे. तर असंच आपल्याला दोन तीन मिनटं असंच आपल्याला छान असं आलूला फ्राय करून घ्यायचे आहे. फिरून घ्यायचे आहे पुन्हा एकदा. अशा प्रकारे आपल्याला आपण आलूला फिरून घेत आहोत. आलू असे छान असे आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आलू आपले काही प्रमाणात शिजलेले आहे. असेच आपल्याला याला शिजू द्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकून घेऊया. छान असं फिरून घेऊया याला चमच्या साहाय्याने. आपण यामध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे. तुम्ही अवॉइड करू शकता, तुमच्या टेस्टवर डिपेंड आहे. याला असं आता फिरून घ्यायचे आपल्याला. छान असं आपण फिरून घेतलेलं आहे याला. आता यामध्ये आपण आपण दुसरं साहित्य टाक यामध्ये टाकूया. तर यामध्ये आपण सर्वप्रथम चिरलेले कांदे टाकून घेतलेले आहे. छान असे आपण आपण चिरलेले कांदे टाकलेले आहे. यामध्ये आपण थोडेसे हिरव्या मिरच्याही टाकलेल्या आहे. छान असं आपण चिरून घेतलेलं होतं हिरव्या मिरच्याला.
हिरवी मिरची आता आपण टाकलेली आहे यामध्ये. कढीपत्ताही आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहे. तर या आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. आता आता याला चमच्याच्या साहाय्याने आपण छान असं फिरून घ्यायचे आपल्याला. छान असं हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला, छान असं फिरून घ्यायचे आहे पुन्हा. या प्रकारे आपण याला फिरून घेतलेलं आहे छान. आलू आपले छान असे नाही का शिजलेले आहे. तुम्ही बघू शकता छान असे नरम आलेले आहे आपले आलू. असं फिरून घेत आहोत आपण याला. आपण याला फिरून घेत आहोत छान असे. यामध्ये आता आपण याला यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. आपण यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. थोडीशी पुन्हा एक एक अर्धा चमचा आपण टाकून घेतलेली आहे आणि फिरून घ्यायचे आपल्याला पुन्हा एकदा. अशा प्रकारे छान असं आपण फिरून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला लो ठेवायचा आहे. यामध्ये आपण आता धुतलेले पोहे छान असे मऊ झालेले टाकून देणार आहोत यामध्ये आपण आणि चमच्या साहाय्याने एकदा फिरून घेऊया छान असं. अशा प्रकारे आपण फिरून घेतलेले आहे. चमच्या साहाय्याने असं फिरून घ्यायचे आपल्याला. आपल्याला पूर्ण आपले जे पोहे आहे ते एकजीव करून घ्यायचे असे चमच्या साहाय्याने. आलू आपले छान असे पो तेलामध्ये आपण फ्राय केलेले आहे. तर आपण एकजीव केलेले आहे आपल्या पोह्याला छान असं चमच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता छान असं आपले पोहे तयार होत आहे. याला आपण आता एक दोन मिनटं ठेवूया. फिरून आपण याला फिरून घेऊया थोडं पुन्हा एकदा. यामध्ये आता थोडीशी आपण कोथिंबीर आपला शेतातली कोथिंबीर आपण तोडलेली आपण यामध्ये टाकून द्यायची आपल्याला आणि याला फिरून घ्यायचं पुन्हा एकदा चमच्या साहाय्याने. तर अशा प्रकारे छान असे आपले पोहे तयार झालेले आहे.
छान असा सुगंध आप पोह्याचा सुटलेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आता आपले पोहे तयार झालेले आहे. छान असं निंबू यामध्ये आपण टाकून घेऊया आणि खा ह्याला छान असं आपण आता खाऊन घेऊया. रेसिपी आवडली असेल आणि आमचे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अशा नवीन नवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you for watching. Thank you.